मंडळी, यश काही एका रात्रीत मिळत नाही. ध्येय, कष्ट, शिस्त आणि जिद्द या गोष्टी जोपासा आणि यश तुमच्या पावलांपाशी असेल. तर नमस्कार, मी मनीषा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि प्रेरणादायी विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे जीवनात यशस्वी कसं व्हायचं. स्वप्न बघणं सोपं आहे, पण त्यासाठी झगडणं हेच खरं यशाचं रहस्य आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं पाऊल म्हणजे ध्येय ठरवा. तुमचं स्वप्न काय आहे? डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर, कलाकार, उद्योजक? ध्येय नसेल तर प्रयत्न कुठे करायचे हेच समजणार नाही. आपला दुसरा मुद्दा आहे, सतत शिकत राहा. यशस्वी लोक कायम नवीन गोष्टी शिकत राहतात. पुस्तकं वाचा, चांगले व्हिडिओ बघा, अनुभवातून शिका. ज्ञान हेच यशाकडे नेणारं खरं शस्त्र आहे. जगात सर्वात मोठं गुंतवणूक आहे स्वतःवरची गुंतवणूक. म्हणून त्यासाठी अगोदर ध्येय ठरवा आणि मग त्याच्यासाठी झटायला सुरुवात करा.
पुढचा आणि अतिमहत्त्वाचा मुद्दा, कधीही हार मानू नका. प्रत्येक यशाच्या मागे अपयशाची एक लांबलचक यादी असते. हार मानणं हे यशाच्या विरुद्ध आहे. अपयश आलं तर त्यातून शिका आणि पुढे चला.
आपला पुढचा मुद्दा आहे, वेळेची किंमत समजा. वेळ सगळ्यात मोठी संपत्ती आहे. प्रत्येक क्षण काहीतरी शिकण्यासाठी, काम करण्यासाठी वापरा. टाईम मॅनेजमेंट शिका. वेळेचा अपव्यय म्हणजे संधी गमावणं आहे. तर आपला पुढचा मुद्दा आहे, सकारात्मक लोकांमध्ये राहा. तुमच्या आजूबाजूचे लोक तुमचं भविष्य घडवतात.
जे प्रेरणा देतात, सकारात्मक विचार करतात, अशांमध्ये राहा. चांगल्या संगतीतून चांगलं भविष्य निर्माण होतं.
तर मंडळी, यश काही एका रात्रीत मिळत नाही.
ध्येय, कष्ट, शिस्त आणि जिद्द या गोष्टी जोपासा
आणि यश तुमच्या पावलांपाशी असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं स्वप्न काय आहे आणि पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर पाहायला आवडेल. पुन्हा भेटूया अशाच प्रेरणादायी माहितीसह. धन्यवाद.